नमस्कार. पूजनाचा आज आहे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजन झालं असेल तुमच्या घरी. लक्ष्मीपूजनाच्या खूप साऱ्या अगदी मनपूर्वक शुभेच्छा. लक्ष्मीपूजन झालेलं आहे आमचं. पहा. पहा, लक्ष्मीपूजन अगदी विधिवत अशी पूजा केलेली आहे. ताटामध्ये फळं ठेवलेली आहेत, बॉक्समध्ये मिठाई आहे, दिवे आहेत, आरतीचं ताट. इकडे आपण बनवलेले सगळे फराळाचे जे पदार्थ आहेत, व्हिडिओ मी टाकलेला आहे, व्हिडिओ अपलोड केलेले आहे त्याचे सर्व पहा. आजच ही Recipe ही आहे ना, ही आज टाकलेली आहे. खास लक्ष्मीपूजना दिवशी Recipe बनवली जाते. अपूप असं याला बोललं जातं. अगदी प्राचीन अशी ही Recipe आहे. पहा, पातळ पोह्यांचा चिवडा आहे, चकली, हा चिवडा तिखट आहे, करंजा आहेत, लाडूची सुद्धा मी Recipe टाकलेली आहे. पहा, सगळेच पदार्थ खूप छान झालेले आहेत, खूप सुंदर. पहा, तुमच्याकडे लक्ष्मीपूजन कशा पद्धतीचं केलं जातं हे अवश्य सांगा, कशा प्रकारे करतात. पहा, लक्ष्मीपूजन म्हटलं की एक वेगळाच उत्साह असतो, एक आनंद असतो. फटाके असते, रोषणाई असते, रांगोळी छान छान अशी काढलेली असते. पहा, भली मोठी रांगोळी, पण यावेळेस काय झालं, रांगोळी खूप छान काढली होती. 1 ते 1.5 तास जवळजवळ रांगोळीमध्ये गेला, पण रांगोळी पूर्ण काढून झाली आणि रांगोळी काढून झाल्यानंतर प्रचंड मोठा पाऊस आला.
पाऊस आला आता म्हणजे रांगोळी सगळी धुवून जाणार आणि यामुळे रांगोळीवर मी काय केलं होतं, जी पाटी आहे ना ती पाटी झाकली की जेणेकरून रांगोळी धुवून जाऊ नये. त्यामुळे थोडाफार कलर रांगोळीतील राहिला. बऱ्याच जणांची सगळ्यांची रांगोळी धुवून गेली, पण माझी रांगोळी छान राहिली पाटी झाकल्यामुळे. पुन्हा त्याला थोडासा टचअप दिला आणि ती रांगोळी व्यवस्थित केली. लॉंग व्हिडिओ मी तुम्हाला उद्या टाकत आहे लक्ष्मीपूजनाचा पूर्णतः, कशा पद्धतीनं पूजा केली, रांगोळी कशा प्रकारची होती, सजावट कशी होती, हा पूर्ण व्हिडिओ उद्या मी टाकत आहे, अवश्य पहा. चला पुन्हा एकदा लक्ष्मीपूजनाच्या सर्वांना खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा. उद्याचा व्हिडिओ अवश्य पहा आणि तुमच्या इकडे लक्ष्मीपूजन कसं केलं जातं, कशा पद्धतीनं करतात, कशा प्रकारचा विधी असतो ते कमेंटमध्ये मला जरूर आणि जरूर सांगा. आणि उद्याचा जो लक्ष्मीपूजनाचा व्हिडिओ मी अपलोड करत आहे तो पाहायला विसरू नका. चला, धन्यवाद.